मध्ये जो सकाळी प्रकार झालेला आहे तो पुण्याच्या संस्कृतीला काळिंबा फासणार आहे. तुम्हाला काय वाटतं त्या संदर्भात?
गौरव आहूजा हा यंग मुलगा रस्त्यामध्ये बाथरूम करतो उभा राहून आणि त्याला टोकल्यानंतर तो घाणेरडे हावभाव करतो. BMWमध्ये बसल्यानंतर त्यांनी जो प्रकार केला आणि जे त्या व्हिडिओ करणाऱ्याला दाखवलंय तो भयानक घाणेरडा, पुण्याच्या सारख्या सांस्कृतिक शहराला पटणारा हा हेच नाही, म्हणजे हे पाहिल्यानंतर तळपायाची आग मस्तकाला येते. सगळ्यात पहिले तर आपली युवा पिढी बिघडत चालली आहे का असा विचार येतो आणि ह्या नालायक मुलाला बघितल्यानंतर आपली मुलं बिघडतील. त्यामुळे ह्या पोराला ना रस्त्यावर जोडे मारल्याशिवाय हा सरळ होणार नाही. ऑलरेडी ह्याची ही तिसरी जनरेशन आहे जी लॉटरीमध्ये, याच्या बेटिंगमध्ये पैसे आहेत, हा पोकरमध्ये पैसे कमवतो आणि याला राजकीय आश्रय एका माणसाचा आहे, तो तुम्ही पत्रकारच उघडा करा, कारण का त्याच्या बापाला मनोजला आणि याला गौरव आहुजाला अटक केलेली होतं, त्याच्यानंतरही हा सुधारला नाही. आणि ही मस्ती कुठून येते? कायदा सुरक्षा काय आहे, गायब झाली आहे का पुण्यातनं? ही मस्ती येते कुठून? तेव्हा निश्चितच आम्ही आज महिला हा विचार करू, जिथं मिळेल ना त्याला ठोकू.
वारंवार बड्या बापांची पोरं अशी प्रकरणं करतात, पोर्शे कार झाला किंवा आताच हे प्रकरण झालं, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
आई बापांना पैसे कमवण्याशिवाय दुसरा काही कामधंदा त्यांना वेळच नाहीये. मुलांना पाहिजे तेवढे पैसे द्यायचे, त्यांचं पॉकेट मनी, त्यांना ATM card द्यायचं आणि तू काय करायचं ते कर. दुसऱ्या लोकांच्या मुलांना उडव, त्यांना मार, दारू पी, ड्रग्ज घे, नशे कर, आम्हाला देणं घेणं नाही. याच्यामध्ये सगळ्यात पहिला आईबापांचा दोष आहे. मुलगा रात्री किती वाजता, तुम्ही मुलींना विचारता ना किती वाजता घरी येतात, तुमच्या मुलाला विचारा ना तो किती वाजता घरी येतोय आणि इतक्या वेळ बाहेर काय झक मारतोय. जेव्हा आई वडील संस्कार देतील ना तेव्हा तो घराच्या बाहेर निघाल्यावर ते संस्कार पालन करेल.
या सगळ्या गोष्टींना काय वाटतं, पोलीस यंत्रणा कितपत जबाबदार आहे?
पोलीस कुठपर्यंत बघतील? आपल्या परिवाराचा हिस्सा आहे तो. आपल्या लोकांनी, समाजाने त्याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे. जसं आज एका माणसाने तो व्हिडिओ समोर आणला, काही तर आपल्याला कळलं असतं काही झालंय म्हणून, नसतं कळलं. आज कळल्यानंतर तर आज आम्ही आंदोलन घेतोय.
असे प्रकार होऊ नये म्हणून तुम्ही काय अपील कराल?
याच्यामध्ये अपील करायचा प्रश्नच येत नाही मॅडम. याच्यामध्ये एकच आहे, ठोकायचं. संस्कार काय आहे त्यांना शिकवायचे आणि जोड्यानी मारलं रस्त्यावर आणि नाव कळलं, आजूबाजूच्या लोकांनी यांचा बायकॉट केला पाहिजे की असली नालायक अवलाद निर्माण करून ठेवली तुमच्या घरामध्ये. सगळ्यात पहिला आई बापाने हे प्रश्न विचारले पाहिजे. मी माननीय पोलीस आयुक्त असतील किंवा समाजातले काम करणारे राजकीय लोक असतील, अशा गुन्हेगारांना ठोकून काढा.